नमस्कार, मी अक्षरा, Lokasha TV मध्ये आपले स्वागत आहे. बीडचा बिहार होतोय का? राज्यात कुठे काहीही घडले तरी सर्वात आधी त्याची प्रतिक्रिया उमटते ती बीड जिल्ह्यात. सामाजिक बांधिलकी असलेला जिल्हा म्हणून राज्यभरात या जिल्ह्याची ओळख आहे. पण तरीही अनेकदा संवेदनशील असलेल्या या बीड जिल्ह्याचा उल्लेख बीडचा बिहार होतोय असा केला जातो. बीडमध्ये नोकरीसाठी येण्यास बाहेरून येणारे अधिकारी नाखुश असतात. बरेच अधिकारी रुजू झाल्यानंतर लगेच बदलीसाठी प्रयत्न सुरू करतात, अशी ही चर्चा असते. बीडची अशी नकारात्मक चर्चा बाहेर होत असली तरी जिल्ह्यातील सौहार्दाचे वातावरण अबाधित असल्याचे नेहमी दिसते. पण अलीकडे ज्या घटना घडू लागल्या आहेत त्यावरून बीडचा खरंच बिहार होतोय का, अशी शंका आता सर्वसामान्यांना येऊ लागली आहे. काल घडलेल्या एका घटनेचे संपूर्ण राज्यात पडसाद उमटले आहेत. केज तालुक्यातील मस्साजोग या गावचे सरपंच संतोष देशमुख हे दुपारी 3 वाजता आपल्या कारमधून केजकडे निघालेले असताना त्यांच्या कारला दुसरी एक कार आडवी लावून त्यांचे अपहरण करण्यात आले. त्यानंतर त्यांना अमानुष मारहाण करून त्यांची हत्या करण्यात आली. हत्या केल्यानंतर त्यांचा मृतदेह डोणगाव शिवारात फेकून देण्यात आला. एका सरपंचाची दिवसाढवळ्या अशा पद्धतीने क्रूर हत्या करण्याचे कारण नेमके काय होते हे समोर आले नसले तरी गावकरी सांगतात त्याप्रमाणे पवनचक्कीचा डेपो या गावात आहे. त्यांना खंडणी मागण्यासाठी आरोपी 4 दिवसापूर्वी आले. त्यातून कर्मचाऱ्यांशी त्यांचा वाद झाला. हा वाद सोडवण्यासाठी सरपंच देशमुख गेले. त्यानंतर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. याचा राग मनात धरून आरोपींनी हे कृत्य केले. आता देशमुखांच्या नातेवाईकांनी उपस्थित केलेला प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. अपहरण झाल्यानंतर त्या कारमध्ये असलेल्या त्यांच्या आतेभावाने तातडीने पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ही घटना सांगितली. त्यानंतर पोलिसांनी क्विक ॲक्शन घेतली असती तर पुढचा अनर्थ टळला असता, पण तसे काही घडले नाही. पोलिसांनी दाखवलेल्या हलगर्जीपणामुळे एका तरुणाला आपला जीव गमवावा लागला, अशी गावकऱ्यांची भावना आहे. काल सायंकाळपासून मस्साजोग गावातील गावकरी महिलांसह रस्त्यावर ठिय्या मांडून आहेत. देशमुखांच्या नातेवाईकांनी आणखी त्यांचा मृतदेहही ताब्यात घेतलेला नाही. केजमध्येही लोक रस्त्यावर उतरले आहेत. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर बनू लागला आहे. कायद्याचा काही वचक राहिला आहे की नाही अशी शंका यावी इतपत आता हे सगळे प्रकरण जाऊ लागलं आहे. केजमध्ये बस पेटवून देण्यात आली आहे. आता पोलिसांची भूमिका महत्त्वाची आहे. आरोपींना अटक केल्याशिवाय लोक माघार घ्यायला तयार नाहीत. हे सगळेच आता गंभीर होऊ लागले आहे. पवनचक्कीवरून यापूर्वीही शेतकऱ्यांना मारहाण करण्याचे प्रकार घडलेले आहेत. भर दिवसा घरफोड्या झाल्याच्या घटना घडताना दिसत आहेत. कायद्याचा वचक राहिला नाही आणि गुंडाराज सुरू आहे की काय असा संशय आता येऊ लागला आहे. पोलिसांनी ही सगळी परिस्थिती योग्य पद्धतीने हाताळून शांतता प्रस्थापित करण्याचे काम केले पाहिजे. वर्षभरापूर्वीच लोकप्रतिनिधींची घरे पेटवून देण्याची घटना अजूनही ताजीच आहे. सातत्याने गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होणे हे काही सामाजिक एकोप्याच्या दृष्टीने चांगले नाही. गुन्हेगाराला जातपात नसते हे सगळ्यांनी समजून घेणे आवश्यक आहे.
समाज माध्यमांवरही अशा प्रकारे या प्रकरणाला वळण देऊन सामाजिक सलोखा बिघडणार नाही याची काळजी घेणे आवश्यक आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मस्साजोग गावाला भेट दिली. यावेळीही त्यांनी सर्वांनी शांतता पाळावी असे आवाहन केले आहे. या जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी असलेले खासदार बजरंग सोनवणे यांनी स्वतःच बीडचा बिहार होत आहे अशी भीती व्यक्त केली आहे. एका लोकप्रतिनिधीने असे म्हणणे हे महत्त्वाचे आहे, तितकेच ते गंभीरही आहे. आता बीडचा बिहार होतोय का का झालाय या चर्चेना पूर्णविराम देऊन पुन्हा शांतता आणि सलोख्याचे वातावरण प्रस्थापित करण्यासाठी सगळ्याच लोकप्रतिनिधींनी पुढाकार घेणे आवश्यक आहे. पोलिसांची भूमिका या सगळ्यात खूप मोठी असणार आहे. देशमुख कुटुंबाला विश्वास देण्याचे काम करतानाच त्यांना आता गुन्हेगारांना वचक बसेल अशा कारवाया कराव्या लागणार आहेत. आज मस्साजोग आणि केजमध्येही पोलिसांच्या कार्यक्षमतेवर गावकरी जे भाष्य करत होते ते पोलीस खात्याच्या इमेजसाठी फारसे चांगले नाही. पोलिसांविषयी लोकांच्या मनात विश्वासाची भावना असली पाहिजे, ती निर्माण करण्याचे काम पोलिसांचेच आहे. पण पोलिसांनीच गुन्हेगारांना पाठीशी घातले आहे असा जाहीरपणे आरोप जर गावकरी करत असतील तर याची दखल पोलीस खात्याने तातडीने घेणे आवश्यक आहे. जर कोणी पोलीस अधिकारी, कर्मचारी यात दोषी आहे याची खात्री झाली तर त्यांच्यावरही कठोर कारवाई होणे आवश्यक आहे. मस्साजोग गावात पडलेल्या ठिणगीचा वणवा पेटणार नाही यासाठीची जबाबदारी आता पोलिसांची आहे. पोलीस हे सगळे प्रकरण व्यवस्थित हाताळतील आणि संवेदनशील बीड जिल्ह्यात पुन्हा शांतता आणि सुव्यवस्था पूर्वपदावर आणून या जिल्ह्याची प्रतिमा उंचावण्याचे काम करतील अशी खात्री आता सर्वांनीच बाळगावी, इतकेच आवाहन आम्ही या प्रसंगी करत आहोत.